नमस्कार, मी प्रमोद लांडे आणि द बातमीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि निवडणुकीमध्ये उमेदवार जे आहेत ते आपापल्या जिल्हा परिषद गटामध्ये आणि पंचायत समिती गणामध्ये प्रचार करत आहेत. अशातच आपण पुणे जिल्ह्याच्या शिरूर तालुक्यातील टाकळे आजी जिल्हा परिषद गटामध्ये आलेलो आहोत आणि भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार आपल्यासोबत आज या ठिकाणी राजेंद्र गावडे आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीने तुमचा हा प्रचार दौरा सुरू आहे आणि कशा पद्धतीने गटामध्ये मतदारांचा तुम्हाला प्रतिसाद मिळतोय?
नमस्कार, मी राजेंद्र गावडे, कवठे टाकळी जिल्हा परिषद गटामध्ये भारतीय जनता पार्टीकडनं कमळ या चिन्हावरती निवडणूक लढवत आहे. खरं तर काही दिवसापूर्वी मी वेगळ्या पक्षाचा प्रचार करत होतो, अगदी घराघरापर्यंत पोहोचलो होतो. लोकांना पत्रकं, कॅलेंडर आणि पक्ष पोचवण्याचं काम करत असताना उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी एक दिवस अगोदर मला सांगितलं की तुम्हाला उमेदवारी देता येणार नाही आणि मग काय करायचं हा मोठा प्रश्न निर्माण होता. परंतु मी प्रत्येक घराघरात पोहोचलेला असताना सगळ्यांनी माझ्या टाकळ्याजी निवासस्थानी एकत्र आले. जवळपास 3-4 हजार लोक गोळा झाले आणि त्या सगळ्यांनी सांगितलं की आपल्याला <clears throat> लढायचं आहे, आपल्याला थांबायचं नाही, आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये निवडणूक ही लढवायचीच. आणि त्या पद्धतीने मी उमेदवारी अर्ज भारतीय जनता पक्षाकडनं दाखल केला आणि आज प्रत्येक गावामध्ये फिरत असताना लोक अतिशय उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत आहेत. कारण गेली मी 5 वर्ष या प्रत्येक गावच्या वाडी वस्तीवर पोहोचलेले आहे. मग ते विकास कामांच्या माध्यमातून असेल, आनंदाच्या दुःखाच्या प्रसंगी असेल, अशा वेगवेगळ्या माध्यमातून मी लोकांपर्यंत पोहोचलेला असल्या कारणानं आज मला निवडणूक प्रचार करत असताना लोकांना वेगळी ओळख सांगण्यात येत नाही. जिथे जाईल तिथं माझं स्वागत आणि उत्स्फूर्त असाच प्रतिसाद मिळतोय आणि एकंदरीत सगळं वातावरण हे माझ्या दृष्टीने अतिशय चांगल्या पद्धतीचं आहे आणि या गटामध्ये कमळ फुलणार याबद्दल कुठली शंका वाटत नाही.
नक्कीच तुम्ही ज्या पद्धतीने आता सांगितलं की भारतीय जनता पार्टीमध्ये तुम्ही प्रवेश केला, मात्र ज्यावेळेस तुमचा हा निर्णय झाला होता त्यावेळेस वळसे कुटुंबियांकडनं तुमच्या घरी एक सदस्य म्हणून तिथे आलं आणि त्यावेळेस त्या ठिकाणी जमलेल्या लोकांकडून त्यांना त्या ठिकाणून काढून देण्यात आलं, असा एक प्रसंग देखील घडला होता आणि तो व्हिडिओ जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल झाला होता. तो काय प्रसंग होता नेमका?
नाही, असं काही नाही. शेवटी वळसे पाटील कुटुंबाचे आणि आमचे पूर्वीपासूनचे संबंध आहे. स्वर्गीय दत्तात्रय वळसे पाटलांपासून आणि आमचे पिताश्री मैत्रीचे संबंध होते. त्यानंतरच्या काळामध्ये वळसे पाटील साहेब आपल्याकडं आमदार झाले आणि काल पण चांगल्या पद्धतीचे त्या कुटुंबाचे संबंध आहे, आज पण आणि उद्या पण राहतील. त्या दिवशी खरं तर ही उमेदवारी माझी नाकारल्यानंतर जसं आमच्या भागातील सगळ्यांना अतिशय वाईट वाटलं, तसं वळसे कुटुंबाला सुद्धा थोडंसं नाराजी त्यांना वाटली, त्यांनाही अतिशय दुःख वाटलं. आणि प्रदीप पाटील आणि माझे वैयक्तिक मित्रत्वाचे संबंध असल्या कारणानं ते भेटण्यासाठी आले आणि त्यावेळेस जरा थोडासा कार्यकर्त्यांचा टेम्पो जास्त होता. काही अतिउत्साही कार्यकर्ते असतात, त्यांच्याकडनं <clears throat> काही बोललं गेलेलं असेल, परंतु वास्तवात तसं काही नाही. त्यांना काढून वगैरे काही दिलेले नाही. परंतु आता हे कोणी कसा व्हिडिओ कोणत्या अँगलनी घ्यायचा हा तो तो भाग आहे. वास्तविक पाहता असं काही प्रकार घडलेला नाही.
तुमच्या विरोधात आता दामू घोडे हे प्रतिस्पर्धी तुम्हाला आहेत, एकेकाळी तुमच्या पक्षात देखील होते, ते घड्याळात आले आणि तुम्ही भाजपमध्ये आले. एकमेकांच्या आज तुम्ही विरोधक आहात, कशा पद्धतीने ते एक विरोधी उमेदवार म्हणून त्यांच्याकडे बघताय?
विरोधी उमेदवार नुसते तेच नाही, अजूनही इतर मला दोन विरोधी उमेदवार आहे. मला एक स्वतःला आत्मविश्वास आहे की मी या कवठे टाकळी जिल्हा परिषद गटामध्ये आज फिरत नाही, तर मी गेली 5 वर्षापासून याची तयारी केलेली आहे आणि तयारी करत असताना तरुण वर्ग असेल, महिला वर्ग असेल, आमचे ज्येष्ठ शेतकरी बांधव असेल, ह्या सगळ्या वेगवेगळ्या वर्गांसाठी काम केलेलं आहे. त्यांच्याशी कामाच्या माध्यमातून जवळीक सांडलेली आहे. त्यामुळं आज मला निवडणुकीला जात असताना कोण माझ्या विरोधी आणि कोण प्रतिस्पर्धी हे मला फारसं काय असं वाटत नाही. माझा मार्ग अगदी सुकर आहे, कारण शेवटी आता चार पक्ष एका वेळेस लढतायत आणि माझं काम हे तळागाळापर्यंत पोहोचलेलं असल्या कारणानं मला अधिक सोपं झालेलं आहे.
टाकळी जिल्हा परिषद गटामध्ये भाजपचं प्रमाण जे आहे अतिशय अल्प प्रमाणात होतं, पण आता तुम्ही प्रवेश केल्यामुळं भाजप तुमच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पसरत चाललेलं आहे आणि त्यात तुम्ही देखील भर घातलेली आहे. कशा पद्धतीने भाजपचा तुमचा जो प्रवास आहे आता सुरू आहे?
नाही, आता प्रवास तर अजून माझा नव्यानेच सुरू होते. आता मी जस्ट निवडणुकीला सामोरं जातोय, परंतु देवेंद्र फडणवीस, राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील किंवा चंद्रकांतदादा पाटील असतील, हे कार्यक्षम मंत्री, राज्याचे मुख्यमंत्री म्हणून त्यांचा मोठा गवगवा आहे आणि या राज्यामध्ये या भारतीय जनता पार्टी पक्षाच्या किंवा फडणवीस साहेबांच्या माध्यमातून एक विकासाचं आगळं वेगळं चित्र, मॉडेल ते उभं करण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्याचा निश्चित फायदा आमच्या कवठे टाकळी जिल्हा परिषद गटाला होईल आणि ज्यावेळेस लोकांना काम दिसेल त्यावेळेस आपोआपच भारतीय जनता पार्टी ही सर्वसामान्यांच्या मनामध्ये रुजवत जाईल आणि ते करण्यासाठी मी निश्चितपणानं भविष्यकाळात विकास कामासाठी राज्य शासनाच्या पातळीवरती माझ्या परीनं मी प्रयत्न करणार आणि हा कवठे टाकळी जिल्हा परिषद गट एक मॉडेल गट म्हणून या पुणे जिल्हा परिषदेमध्ये मी घडवून दाखवील असा विश्वास मी माझ्या मतदारांना देऊ इच्छितो.
राष्ट्रवादीमधून भाजपमध्ये येताना मनावरती काही दगड असा ठेवला आणि मग तुम्ही आले किंवा मनात अशी काही खंत वाटली का तुम्हाला की मी पक्ष सोडतोय म्हणून?
नाही, वाटत होती ती खंत. शेवटी इतकी वर्ष ज्या पक्षाबरोबर काम केलं, तो पक्ष तळागाळात पोचवण्याचं काम केलं, प्रत्येक निवडणुका असतील त्या निवडणुकांसाठी दिवस रात्र मेहनत घेतली आणि ऐन निवडणुकीच्या तोंडावर उमेदवारी दाखल करताना मला उमेदवारी नाकारल्यानं अतिशय वाईट वाटत होतं. हा भारतीय जनता पार्टीचा निर्णय घेताना खूप मनाला सारखं बोचत होतं की आपण करतोय ते बरोबर आहे का चूक आहे. परंतु माझ्या मायबाप जनतेने सांगितलं की आपल्याला आपल्या भागाच्या विकासासाठी, प्रश्नासाठी की जो पक्ष देशामध्ये सरकार आहे, राज्यात सरकार आहे, त्या पक्षाबरोबर आपण जाऊ. आणि ज्यावेळेस या नेते मंडळींना वगैरे भेटलो तर निश्चित त्यांनी दिलेलं आश्वासन किंवा विश्वास, या पुढच्या काळामध्ये काम करण्याची दिलेली उमेद, त्यामुळं आता मला असं काही वाटत नाही की इकडं आलो आणि चूक झाली असं.
नक्कीच. एक शेवटचा प्रश्न, प्रचार दौरा सुरू आहे, निवडणूक देखील सुरू आहे, मतदारांना तुम्ही काय आवाहन कराल की कशा पद्धतीने तुम्हाला मतदान केलं पाहिजे?
खरं तर मी मतदारांना एवढंच आव्हान करेल की निवडणुका येतील आणि जातील, निवडणुकीला उमेदवार म्हणून तुमच्यासमोर तात्पुरते येतील, पण गेल्या 5 वर्षात जर आढावा पाहिला तर 5 वर्षापासून आज तागायत कोण तुमच्या प्रश्नासाठी आलं, कोण तुमच्या विकास कामांसाठी धडपड केली, कोण तुमच्या आनंदात दुःखात सहभागी झाला, याचा विचार तुम्ही हा केला पाहिजे. शिवाय बाकीच्या उमेदवारांचं शिक्षण, त्यांचा अनुभव, त्यांची मागची बॅकग्राऊंड पाहिली तर निश्चितपणानं मला सांगावंसं वाटतं की मी जरी मला राजकीय पार्श्वभूमी असली, आमचे पिताश्री माजी आमदार पोपटरावजी गावडे यांचं वलय मला आहे, त्यामुळं सामाजिक जीवनाचा अनुभव आहे. प्रशासन पातळीवर काम करत असताना शासनाच्या माध्यमातून आपल्या भागातील लोकांना कसा फायदा जास्तीत जास्त करून देता येईल याचाही एक राजकीय कसब मी अंगीकृत केलेला आहे. त्यामुळं मतदारांना माझं एवढंच आव्हान आहे की उद्या येत्या 5 तारखेला तुम्ही मतदान करत असताना निश्चितप्रमाणे विचारपूर्वक करा की जो या भागाचा उद्याचा होणारा जिल्हा परिषद सदस्य या भागातील नागरिकांसाठी शासन स्तरावरती न्याय हक्कासाठी चढल, शेतकऱ्यांसाठी झटणारा असा नेता तुम्ही निवडा आणि हा विचार करूनच बटन दाबा, एवढीच त्यांना विनंती आहे.
नक्कीच. <clears throat> तर हे होते राजेंद्र पोपटराव गावडे. अगदी काही दिवसांपूर्वी त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश देखील केला होता आणि आता ते भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून टाकळे आजी जिल्हा परिषद गटामध्ये निवडणूक लढवत आहे. अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि नवीन नवीन मुलाखती पाहण्यासाठी आमच्या The Batami या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक करा, शेअर करा आणि हा सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.